पूजे तू उगाच टकोर खाऊ नको आमचं, तुला सांगतो या. आमच्या आमच्या दुकानात आमच्या आम्हाला आलंय, तू लई नाटकं करू नकोस. तुला का वाटतं या मागं लेक्चर देत बसती? आम्ही दवाखान्यात गेलो का 10 सलाईन लावली आणि 4 लावली आणि 5 लावली आणि गबाळ दाबलं. तुझ्या बापानं गबाळ कमवून आणले का इथं? मला लय बोला येतं पण माझं टकोर खाऊ नको, तुला सांगतोय. तुला राहा वाटलं राहणार तर चाल निघून तिकडं आई बापाकडं. बाद झाली तुझी नाटकं आता. बिना कामाचं जो खपवून गेली ते आम्ही तुझ्या तोंडाला लागत नाही. आमच्या आम्ही लग्न ही करून आलोय, आम्ही तुला बोललो का आल्यापासनं? तोंड खूप असते आमच्यात, शेंड हाणतीया. एवढं नाचायचंच कशाला, ही कशाला करायचं, लाडूच एवढं कशाला खायचं? अगं नख खाल्ला नाही लाडू यात, काम करून लाडू खावडते बी ग. लाडू लाडू तुझ्याकडे हावर नाही आम्ही लाडू खायला, तुझं रकाकलेली आहे आज. आणि तीनदा लाडू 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 लाडू, तुला लाडूच मुजवली तरी तुला कमी पडणार आहे. या हावरीच आहे तेवढी तू. तुझं मन तिरी आहे का? तुझं मन थिरी नाही म्हणून मन शांत नाही तुझं. मन सारखं तुझं इकडं तिकडं इकडं तिकडं पळतं या. उगा आपलं ही करतोय, आमच्या आम्ही दवाखान्यात जातोय. काल नेली दवाखान्यात, आज नेली, मग माणसं काय मारायची येते का? तुला नेली नाही कधी दवाखान्यात? उपार्टी चढती आमच्या संग बिना कामाची. माणूस काय म्हणते, कुठं आज दुर्लक्ष केलं, उद्या दुर्लक्ष केलं, पाकच तू आमच्या ह्याच्यावर हे करायला लागली याचं. रात्रंदिवस तुझा कार हाया. नवऱ्याला बिन तडतीय उलटी, आम्हाला तडतीय. नेमकं तुला काय घरातली माणसं ही करायची का मग? का तू एकटीच राहिली पुरं सगळे हाकलून देऊन? तसंच तुझा प्लॅन असेल. लेकरू आजारी आहे, उलट सहकार्य करायचं असते का तडत बसते माणसासनी? आम्ही तुला काय बोललोय का? का तुला हे काम कर म्हणलंय का ते काम कर म्हणलंय? आम्ही आमचं आमचं दुकान आमच्या मागे लागले, आम्ही जातोय येतोय. का तुला काय आम्ही काम लावून गेलो या? आ होय बाबा, ही काम कर ते काम कर तुला म्हणलं या. आमच्या आमच्या नशिबात आलंय, आमच्या आम्ही सुचतोय ना. माझी माझी बायको सुचते ना, तुला काय पडलं एवढं? का तुला करून घाल म्हणतीये? येळ आली तर कायच करणार नाही, कारण नकोस तू. आम्ही करून काढतो. बोंबलत गेली महिनाभर तवा काय आम्ही उपाशी मरलो का? खाल्लंच की करून. तू आम्हाला तसली भीती घालू नको, आम्हाला अजिबात तसली भीती घालू नको. आम्ही खायला करून खायला खंबीर आहे. तुझ्या जीवावर नाही आम्ही राहिलेलो, आमच्या जीवावर तू राहिली एवढं लक्षात ठेवू. तुझ्या जीवावर आम्ही नाही राहिलो. खाती आहे, बघते मोबाईल, झोपती आहे, दुसरं काय तुला काम? तो महिन्यात नुसता चळच मग केलायस की.
कुठलं जनावराचं काम नको, घरातलं काम नको, पैलवानागत नुसतं खाऊन बसायचं एवढंच ठरवलंय तुला. तुला खोपायला लागलंय आमचं सगळं, त्यामुळे तशी करतीय. एखादं म्हणतंय आजारी पडलंय न्या जावा, तो आजारी पडले म्हणून नेऊन भांडतीय आम्हाला मागवी. आ नवऱ्याला तुझ्या वाईट चांगलं वाईट कळतंय ना. अनु काय झालं बाई? झोप झोप इथं झोप. आमची आमची लेकरं आमची आम्ही सांभाळतो, तुला काय त्रास देतोय का? का तुला उठा रे ठेव कर म्हणतोय का? आमच्या आम्ही पासतोय औषध, आमच्या आम्ही त्याची काळजी घेतोय का तुला? तुझ्यासाठी आम्ही हे करतोय या. करू नकोस तो, तुझ्यावर पण येईल की वेळ, कधी जरा कधी तुझ्या वेळ येईलच की, आज ना उद्या येईल की, तेव्हा आम्ही पण तुला सांगतोय कसं काय असतंय ते. मुद्दाम लग्न करून आल्यानंतर सुधारली असशील म्हणलं, 8 रोज इसरी पडल्यानंतर तर का तुझं आल्या आल्या चालू हायच, लाडूच आणलं नाही तर ह्याच आणलं नाही त्याच आणलं नाही, आजारीच पडली नाचलीच, लाडूच खाल्लं भरपूर. काय अगं तुझं तोंड जकडं बोल फिरेल तकडं तसं म्हणते ना, माणूस जातं जसं तुझं तोंड बडाडेल तसं बडाडत यायचं, जरा तरी विचार करून बडाडत जागी. तो बरं तुला काय आल्यापासून आम्ही त्रास दिला का काय दिला? बोललो तर तुला अक्षरशः आम्ही बोललो का तर साधं लग्नात आली तोंड घेऊन तर रका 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 अशी डोळं वटर तर बघत इकडं, तुला आम्ही एका शब्दांतर बोललो का? हा होती ती पोरगी घेऊन इसकावून इसकावून घेऊन आलीस तिथनं, आम्ही तुला भांडलो का तर तसं? तर जाऊ दे म्हणलं पाहुण्याला दारात कुठं तमाशा करत बसता बिना कामाचं, तो पाकच आमचा हेरसाडा आणि तो धिंगाणा करायचा जरी आलतीस तर, पण आम्हीच म्हणलं नग ही येडं झालं या, कुठं येडे येणार लागल. तू शांत बसतोय आता आल्यापासून बिन आम्ही शांत आहे, तुला बार घातला नाही काय नाही, तरी बिन तुझं हायच मागं गेल्यावर. हा जरा तर थोडं माया तुझं एवढं कसं आतडं निवार आहे ग? अगं माणूस जिवंत आहे तोपर्यंत एकमेकाची काळजी करण्यात हे आहे, मेल्यानंतर रडून काय आहे? आणि तुझं तसलंच झालं या, जिवंतपणे तू काळजी करण्यात आली कोणाची, तू हसू करायला लागली सगळ्यांचं. आणू माझी आणू माझी आणू माझी करते, आता अनुला ताप आला या औषध ही पाचते का? तिची आई आजारी आहे, तिला अशक्तपणा आला या, लेकराची तर तू काळजी करतेस का ग? आ पण ना का कर ना, माझी मी खंबीर आहे त्याला, तुझ्यासाठी नाही आम्ही बी पोरं जन्माला गाठली, पण बाळ नको तर आम्हाला टेन्शन, मानसिक टेन्शन तर देऊ नको बिना कामाचं. आम्ही तुझ्या आधी आहेत का मध्ये आहेत का काय, बिना कामाचं हे करतेस, रोज कुष्टक काढतेस कुठनं तर.
पैसा हाणला म्हणते. अरे पैसा हाणले माझ्या भावाचा माझ्या मस्त विश्वास आहे, तुझ्यासारखं नाही हा. असं हाणणाऱ्यातला मी नाही आणि हाणलं तर मला जय जायच नाही तर. आणि हाणून पैसे काय हिथंच ठेवून जायचं आहे मरताना, एवढं लक्षात ठेव. तुझ्यासारखं विचार नाही तर माझं की हाणीन पैसा आणि मोठं होईन अन हे करण अन तुझ्या मनातच ती विचार येते हाणत असेल, पण माझं म्हणणं आहे एवढं लक्षात ठेव. काय रे पोरांनो?
काय नाही. काय नाही. काय नाही.
काय टक्कर फिरलंय है ना? हा काय तुला तुला का तुम्हाला काय कोणाला हे केलं का काय दम देते का मला? हा? तिला काय बोलत जरा उलट हो, नाही तुम्हाला ठोकल चांगलं ती मी नसली होणार हो. गोडलेच्या माझ्या इथं जर उठला या किती मोठा मायदळा हो काही वाटाला कसला जर उठला इथं रागात येतंय पोरीच्या. मला तुझ्या नाकावर काय लावलं या इथं? काय लागलं? नख लागला काय? हा सोन्यासारखी लेकरं आहे ती, लेकरातनं हसून खेळून लेकराची काळजी कराव असलं काय नाही या. अरे लेकरं आहे ती तर घरदाराला शोभा आहे. अरे भावाचं लेकरू काय ना आपलं काय, दिराचं काय, भाऊचं आपलं लेकरू म्हणून करायचं असतं या. आम्ही असता काय असं कधी केलं का? माझी आणू आजारी पडली तर साधं तिला हे सुद्धा करना, आणू औषध पिले का, ताप आहे का आणूला, अशी सुद्धा साधी म्हणना. हे सर ना आणूला बघ ही कशी सुद्धा करना, एवढी कशी निर्भीड झाली का तू? हा असू दे, तुझ्या तुझ्यापाशी तुझी तू चांगली राहा, पण आमच्या डोक्याला टेन्शन होईल असं काय वागू नको. काय का बाई? हा फडक्याला काढत जा, जा फडक्याला जा बघ. आमच्या डोक्याला वागल तसं काय करू नको. तुला हात जोडून विनंती करतो या, आमच्या आम्ही भुलून गेलोय तुला सांगतोय. आम्हाला काही टेन्शन देऊ नकोस आणि तुझ्या टेन्शन आम्हाला जास्त व्हायला लागले, एवढं लक्षात ठेव.